या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. अर्ज कसा करायचा आहे, कुठल्या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे, त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशन कधीपासून चालू होणार आहेत, याची पात्रता काय असणार आहे आणि याच्या भरती प्रक्रियेची नेमकी काय प्रोसेस असते त्याची माहिती. तर बघा मित्रांनो, काही दिवसापूर्वी ही न्यूज मी तुम्हाला सांगितलेली होती. होमगार्डच्या 9000 जागा भरण्यासाठी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याच्याबद्दलची ही न्यूज आली होती मे 2024 मध्ये, पहा 29 मेला, ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की 9000 रिक्त जागा भरणार. तर याच्यासाठीच मित्रांनो या ठिकाणी जाहिराती आता प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. ही पहिली जाहिरात मित्रांनो या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध झाली आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर बघा मित्रांनो, सातारा जिल्हा होमगार्डसाठी ही पहिली जाहिरात आलेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्या जिल्ह्याची जाहिरात आली की नक्कीच तुम्हाला व्हिडिओ बनवून माहिती दिली जाईल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्व अपडेट पाहायला भेटतील. तर मित्रांनो, सर्वात अगोदर ही माहिती तुम्हाला देतोय, त्यासाठी या व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. तर बघा मित्रांनो, होमगार्ड पदभरती कशी असते, नेमके काय पात्रता आहे, ती सर्व माहिती आपण डिटेलमध्ये बघूयात. तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे Maharashtra trace cddh.gov.in. याच्यामध्ये मित्रांनो महाजी लॉग इन PHP याच्यावरती तुम्हाला यायचं आहे. ही ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. इथं पहा, तुमच्या सर्व जाहिराती आता हळूहळू येतील. या ठिकाणी पहिली जाहिरात आलेली आहे सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी 2024. तर बघा मित्रांनो, देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे. तर होमगार्डचं सदस्यत्व मित्रांनो किती असतं, म्हणजे मित्रांनो हा रोजगार नोकरी अथवा तशा पद्धतीने नसतं, परंतु तुमच्या वयाच्या 58व्या वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पुनर्नोंदणीकृत करता येतं. पुन्हा पुन्हा या ठिकाणी 3-3 वर्षे, या ठिकाणी 3-3 वर्षे तुमचं या ठिकाणी काय असतं, नोंदणी असते, परत 3 वर्षांनी असे मिळून तुम्हाला 58 वर्षापर्यंत ही नोंदणी तुमची पुढे चालू राहत असते. होमगार्डचे सदस्यत्व तुमच्याकडे असतं. तर होमगार्ड सदस्यांचे कर्तव्य काय हे आपण पुढे पाहूयात. तर होमगार्डना देय भत्ते किती असतात हे आपण पुढे पाहूयात. होमगार्डची नोंदणी कशी करायची आहे त्याच्याबद्दलची माहिती आपण पुढे पाहूयात ह्या व्हिडिओच्या. तर बघा आता सध्या मित्रांनो होमगार्ड नोंदणी व नियम अटी याची पात्रता आपण बघूया. 2024 ची मित्रांनो ही पहिली जाहिरात आहे सातारा जिल्ह्याची. तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर बघा, होमगार्ड पात्रतेचे निकष काय असतात. शैक्षणिक पात्रता मित्रांनो तुमची 10वी उत्तीर्ण आवश्यक असतं. तुम्ही 10वी पास असाल तर इथं नक्की अप्लाय करू शकतात. शारीरिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर तुमचं वय 20 वर्ष पूर्ण पाहिजे आणि 50 वर्षाच्या आतमध्ये पाहिजे. तर बघा हे वय कधीपर्यंत मोजलं जाईल तुमचं? 31 जुलै 2024 रोजीपर्यंत. 20 वर्ष कंप्लीट पाहिजेत आणि 50 वर्षाच्या आतमध्ये वय पाहिजे, म्हणजे 20 ते 50 असेल अशा पद्धतीने. उंची पुरुष उमेदवारांकरता किती लागते मित्रांनो? तर 162 सेंटीमीटर फक्त या ठिकाणी असणार आहे पुरुष उमेदवारांना. तर पोलीस भरतीमध्ये आपल्याला माहित असेल 165 सेंटीमीटर पर्यंत उंची लागते, परंतु या ठिकाणी 162 सेंटीमीटर लागते. आणि महिलांकरिता देखील या ठिकाणी अर्ज करता येतो, त्यांना उंची असते 150 सेंटीमीटर पर्यंत. आता मित्रांनो प्रत्येक जिल्ह्यानुसार ही जाहिराती येणार आहेत. आपण ही न्यूज जी आहे ही पाहिलेली आहे. पहा या ठिकाणी होमगार्डच्या टोटल 9000 जागा रिक्त आहेत. तर बघा याच्यामध्ये छाती किती लागते फक्त पुरुष उमेदवारांकरिता न फुगविता 76 सेंटीमीटर आणि कमीत कमी 5 सेंटीमीटर फुगवणं आवश्यक असते, हे फक्त पुरुष उमेदवारांकरिता. आवश्यक कागदपत्र काय काय लागतात बघा. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून अप्लाय करताय तेथील रहिवासी पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं असतं. आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र त्यापैकी एक, शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र, त्यानंतर जन्म दिनांकासाठी म्हणजे बर्थ सर्टिफिकेटसाठी SSC board प्रमाणपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला देखील चालतो. त्यानंतर तांत्रिक अर्हता असल्यास त्याबद्दलचं किंवा या ठिकाणी तुम्ही कुठं जॉबला असाल तर तिथलं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, त्यानंतर चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पोलिसांचं ते देखील तुम्हाला द्यावं लागतं, ते नंतरची गोष्ट आहे. तर बघा आता तुमची पात्रता झाली, काय काय असणार आहे, 10वी पास शैक्षणिक पात्रता आहे. आता शारीरिक क्षमता चाचणी म्हणजे तुमची निवड मित्रांनो कशी केली जाते पहा. उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात 40% गुण घेऊन पात्र होणं गरजेचं असतं पुढील टप्प्यासाठी. तर पहिल्यांदा पहा तुमची धावण्याची चाचणी या ठिकाणी घेतली जाते. पुरुष उमेदवारांना 1600 मीटर धावणे असतं मित्रांनो 20 गुणासाठी. 20 गुणामध्ये मित्रांनो या ठिकाणी टायमिंग नुसार त्यांनी या ठिकाणी त्याचं या ठिकाणी पार्टिशन केलेले बघा. 5 मिनिट 10 सेकंदापेक्षा 5 मिनिट 10 सेकंदाचा टाइम आहे, तर त्यापेक्षा कमी वेळेत तुम्ही धावलात तर 20 पैकी 20 गुण असतात. परंतु 5 मिनिट 10 सेकंदापेक्षा जास्त परंतु 5 मिनिट 30 सेकंद लागले तुम्हाला तर 18 गुण भेटतात. त्यानंतर 5 मिनिट 50 सेकंद लागले तर 16 गुण, त्यानंतर 6 मिनिट 10 सेकंद राहिले तर 14 गुण, अशा पद्धतीने हे आहे. किंवा 7 मिनिट 30 सेकंदापेक्षा जास्त लागले तर 0 गुण असतात तुम्हाला. तर 7 मिनिट 30 सेकंदापेक्षा कमी लागले तर 2 गुण देण्यात येतात. तर हे गुणांचं या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे सर्व. महिला उमेदवारांना देखील 25 गुण असतात 800 मीटर धावण्यासाठी. पहा 800 मीटर धावणं आहे त्यांच्यासाठी 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमीत कमी वेळेत तुम्ही धावलात तर तुम्हाला या ठिकाणी 25 पैकी 25 गुण असतात, 800 मीटरसाठी दिलेला आहे. तुमचं धावण्याच्या चाचणीमध्ये तुम्हाला पात्र व्हायचं असेल तर कमीत कमी 10 गुण मिळवणं मात्र आवश्यक असतं. त्याचबरोबर तुमचा गोळाफेक देखील घेतला जातो. पुरुष उमेदवारांकरता या ठिकाणी गोळाफेक कसा असेल पहा, गोळाफेकीचे अंतर मीटरमध्ये आहे. याच्यामध्ये पहा 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त मध्ये तुमचं या ठिकाणी गोळा गेला तर 10 गुण भेटतात. त्यानुसार पहा 7.90 मीटरचं दिलेलं आहे. अशा पद्धतीने 3.10 मीटरपेक्षा कमी असेल तर 0.0 गुण या ठिकाणी भेटतात. तर त्यानंतर महिला उमेदवारांकरता देखील गोळाफेकची चाचणी होते, ज्याच्यामध्ये पहा 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळा गेला तर 10 पैकी 10 गुण असतात. 4 मीटर किंवा त्यापैकी कमी असेल तर 0 गुण असतात. तर हे मीटरनुसार या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये पहा उमेदवाराला जास्तीत जास्त 3 संधी दिले जातात, त्यातील अधिकतम अंतर्ग्राह्य धरलं जातं. गोळा जर सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर उमेदवारास नजीकच्या वरच्या श्रेणीतील गुण दिले जातात. गोळाफेकमध्ये पात्र व्हायचं असेल तुम्हाला तर कमीत कमी 4 गुण तुमचे असणं गरजेचं आहे. आता बघा तांत्रिक अर्हता, तुम्हाला याचे एक्स्ट्रा गुण भेटतात मित्रांनो. ठीक आहे, तुमची शारीरिक क्षमता तुम्ही पूर्ण केली, कमीत कमी 10 गुण धावण्यामध्ये घेतले, त्यानंतर तुम्ही गोळाफेकला पात्र होता, गोळाफेकमध्ये देखील तुमचे पात्र गुण आहेत 4, ते घेतले. त्यानंतर तांत्रिक अर्हतेचे गुण तुम्हाला दिले जातात मित्रांनो. जसं की पहा तुमच्याकडे काय काय सर्टिफिकेट असतील तर त्याचा इथं फायदा मित्रांनो तुम्हाला होतो. खूप महत्वाची माहिती आहे ही. तांत्रिक अर्हता गुणामध्ये एकूण 10 गुण तुम्हाला दिले जातात, ज्याच्यामध्ये पहा ITI प्रमाणपत्र धारक असतील तर त्यांना 2 गुण असतात, यापैकी एक अट पूर्ण करीत असेल तर ठीक आहे. त्यानंतर खेळामध्ये काय प्रावीण्य असेल तुमच्याकडं, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्ही प्रावीण्य घेतलेलं आहे तर 3 गुण असतात त्याला. माजी सैनिक डिस्चार्ज कार्ड तुमच्याकडे आवश्यक आहे तर त्यांना या ठिकाणी पाहू शकता हे गुण दिलेले आहेत या ठिकाणी पुढं 4 गुण 5 गुण अशा पद्धतीने. NCC certificate असेल तर त्याचे एक्स्ट्रा गुण आहेत. NCC C प्रमाणपत्र असेल, B प्रमाणपत्र असेल तर त्याचे गुण आहेत. त्यानंतर नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी 3 प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्र धारक तुम्ही आहात तर त्याचे या ठिकाणी तुम्हाला गुण असतात. त्यानंतर तुमच्याकडं जड वाहन चालक परवाना आहे, हेवी व्हेकल मोटरचं तुमच्याकडे लायसन आहे, जड वाहन चालक परवाना म्हणजे तुम्हाला गाडी वगैरे चालवता येते, परवाना म्हणजे त्याचं लायसन तुमच्याकडे आहे तर त्याचे गुण असतात. तर सर्व अटी पूर्ण करीत असाल तुम्ही तर 10 पैकी 10 गुण असतात तुम्हाला. ठीक आहे, परंतु यापैकी एक अट पूर्ण केली तुम्हाला तर 2 गुण, यापैकी 2 अटी पूर्ण केल्या तर 3 गुण, यापैकी 6 अटी पूर्ण करीत असाल तुम्ही तर 8 गुण, यापैकी एकच अट तुमच्याकडे समजा फक्त लायसनच आहे तर फक्त 2च गुण भेटणार तुम्ही. ठीक आहे, फक्त लायसन आहे तुमच्याकडं आणि NCC certificate आहे तर तुम्हाला या ठिकाणी 2 अटी पूर्ण केल्या म्हणून त्याचे 3 गुण एक्स्ट्रा भेटणार.
ठीक आहे, समजा तुमच्याकडं 3 आहे, ITI certificate आहे, NCC certificate आहे आणि लायसन देखील आहे ड्रायव्हिंग लायसनचं, तर 3 अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला 4 गुण भेटणार. अशा पद्धतीने हे गुणांकन आहे पहा. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी पात्र ठरल्यानंतरच तांत्रिक अर्हतांचे गुण विचारात घेतले जातील, हेही लक्षात राहू द्या. अगोदर मग काय होईल, तुमचं रनिंग आणि गोळाफेक होईल आणि त्यानंतर हे गुण मग तुमचे विचारात घेतले जातील. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे फक्त सिलेक्शन आहे तुमचं, याच्यामध्ये लेखी परीक्षेचा तुम्हाला उल्लेख केलेला नाही. ठीक आहे, तर तुमची ही अशा पद्धतीची निवड मित्रांनो या ठिकाणी केली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा आता नोंदणी अर्ज भरण्यासंदर्भात सूचना, कधीपर्यंत अर्ज भरायचे? आता हे फक्त सातारा जिल्ह्यासाठी आलेले आहे, इतर जिल्ह्यांचा अजून आलेलं नाही. तर याच्यामध्ये पहा, होमगार्ड नोंदणीचे अर्ज तुमचे 15 जुलै पासून ते 31 जुलै या कालावधीमध्ये ही जी वेबसाईट दिली आहे पहा या ठिकाणी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ही वेबसाईट आहे पहा. इथं आल्यानंतर तुम्हाला नोंदणी वगैरे करण्यासाठी आता 15 जुलैला या ठिकाणी सुरुवात होईल, अजूनपर्यंत या ठिकाणी आलेलं नाहीये. ठीक आहे, आल्यानंतर तुम्हाला परत टेलिग्राम चॅनलवरती माहिती दिली जाईल. फक्त इंग्रजी भाषेमधूनच तुम्हाला अर्ज भरता येणार आहे, काळजीपूर्वक भरायचा आहे अर्ज, सर्व डॉक्युमेंट्स वगैरे सर्व माहिती व्यवस्थित टाकायची आहे. बघा आता कोणाला अर्ज करता येईल, उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस स्टेशन ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत ठाणे आणि पथकामध्ये त्या जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. बघा, उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे त्या भागामध्ये जे पोलीस ठाणे आहे तुमचं, त्या ठाण्याच्या अंतर्गत त्यांना त्याच पोलीस ठाणे अंतर्गत अर्ज करता येईल. म्हणजे तुम्ही फक्त सातारा जिल्ह्यामधून असाल सध्या तर अर्ज भरू शकताय या ठिकाणी, कारण की त्या पोलीस ठाण्याच्या रहिवासी त्या पोलीस ठाण्याच्या भागामध्ये तुम्ही रहिवासी असणं गरजेचं आहे. त्या पोलीस ठाणे अंतर्गत आणि त्या पथकामध्येच तुमची काय होणार आहे, नेमणूक होणार आहे, त्याच जिल्ह्यात तुम्हाला अर्ज दाखल करता येणार आहे, हे लक्षात राहू द्या 2 नंबरचा पॉइंट. त्यानंतर अर्ज सबमिट केल्यावर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म यामध्ये जाऊन तिची छायांकित प्रत काढायची, त्यावर उमेदवारांनी भरलेले सर्व मजकूर छापून येईल, त्यावर आपला वर्तमानातील एक फोटो चिटकावा, मराठीमधील नाव उमेदवारांनी स्वतः पेनाने तुम्हाला लिहायचंय, इतर माहिती उमेदवारांनी भरायची नाही. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 31 जुलै 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. सर्व अर्जाची छाननी केल्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता तारीख तुमची जाहीर केली जाईल. त्यानंतर कागदपत्र पडताळणी व शारीरिक क्षमता चाचणीकरिता अनुक्रमांक 1 मध्ये दर्शवल्याप्रमाणे सर्व आवश्यक कागदपत्र तुम्हाला स्वतः स्वाक्षरी केलेली जे छायांकित प्रती आहे, झेरॉक्स वगैरे ती पडताळणीच्या वेळेस तुम्हाला घेऊन जायचं आहे. स्वखर्चाने उपस्थित राहायचे वगैरे सर्व माहिती दिलेली आहे तुम्हाला याच्यामध्ये. यापूर्वी होमगार्डमध्ये या ठिकाणी अकार्यक्षम बेशिस्त ठरवल्याने न्यायालयीन प्रकरणी दोषी असलेले सेवा समाप्त केलेले होमगार्ड नोंदणीस अर्ज करण्यास अपात्र असणार आहेत. मात्र स्वइच्छेने राजीनामा दिलेला असेल तर होमगार्ड विहित अटी पूर्ण करीत असतील तर अर्ज करण्यास पात्र असतील. अंतिम गुणवत्ता यादी याच संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. पथक पोलीस ठाणे निहाय रिक्त जागा निश्चित करण्याचे सर्व अधिकार माननीय जिल्हा समादेशक यांनी राखून ठेवलेले आहेत. त्याची माहिती वगैरे सर्व मित्रांनो ऑनलाईन फॉर्म झाल्यानंतर रिक्त जागांची पोलीस ठाण्यानुसार या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होईल. आता फक्त सध्या ही माहिती पत्रक आलेलं आहे, याची 2024 सातारा जिल्ह्याचं आलेलं आहे. इतर जिल्ह्यांची जशी माहिती येईल आता तशी तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. तुम्हाला याबद्दल अजून काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि पुढील सर्व अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.